नमस्कार मैत्रिणींनो, आता मंगळागौर येऊ घातली, पण काही जणींना पहिल्या मंगळागौरीच्या वेळेला जर समजा दिवस गेलेले असले तर मंगळागौरीचे खेळ खेळता येत नाही. तर त्यासाठी जास्त हालचाली न करता पण तुम्ही न ऐकलेली काही गाणी तुम्हाला मी या व्हिडिओमधून दाखवते. So enjoy. मग सुरुवात करूया. आटोळी घाटोळी फिरून झाली वाटोळी, आटोळी घाटोळी फिरून झाली वाटोळी, चिंचेच बुटूक आणा ग बाई गौरीचं पान हे सजवा, चिंचेच बुटूक आणा ग बाई गौरीचं पान हे सजवा, कैरीचं लोणचं आणा ग बाई गौरीचं पान हे सजवा. आटोळी घाटोळी फिरून झाली वाटोळी, फिरून झाली वाटोळी, सौभाग्याचं लेण हे लेऊ दे मला, मंगळागौरीचा पिंगा घालू दे मला, मंगळागौरीचा पिंगा घालू दे मला. पिंगा बाई पिंगा चवळीच्या शेंगा, चवळीच्या शेंगेला टोकच नाही, माझ्या सवतीला नाकच नाही, माझ्या सवतीला नाकच नाही. तर अशा एका जागी उभारून करता येण्यासारखे काही खेळ तुम्ही खेळू शकता. त्यानंतर तुम्हाला मी एक अतिशय पारंपरिक असा प्रकार शिकवणार आहे. राईच्या रावळा हो हो, देवीच्या देवळा हो हो, राईच्या रावळा देवीच्या देवळा, सनई अन चौघडा, सनई अन चौघडा, ओ जाऊबाई घ्या कमरेवर घडा, ओ सईबाई घ्या डोईवर घडा, ओ सासूबाई घुम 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 करा. दंडामध्ये वाकी 1 2 3 4, दंडामध्ये वाकी, नथ घालू नाकी, पैठणी नेसून ठुमकत या, पैठणी नेसून ठुमकत या, झुम झुम पिंगा येऊ दे रंगा, झुम झुम पिंगा येऊ दे रंगा, शिर शिर वाजल चुडा, शिर शिर वाजल चुडा, ओ सईबाई घ्या कमरेवर घडा, ओ जाऊबाई घ्या डोईवर घडा, ओ सासूबाई घुम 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 करा. राईच्या रावळा हो हो, देवीच्या देवळा हो हो, राईच्या रावळा देवीच्या देवळा, सनई अन चौघडा, सनई अन चौघडा, ओ सईबाई घ्या कमरेवर घडा, ओ जाऊबाई घ्या डोईवर घडा, ओ सासूबाई घुम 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 करा.
पायामध्ये पैंजण वाजती रुणझुण, पैठणी नेसून ठुमकत या, पैठणी नेसून ठुमकत या. झुम झुम पिंगा येऊ दे रंगा, झुम झुम पिंगा येऊ दे रंगा, चिरशिर वाजल चुडा, चिरशिर वाजल चुडा. ओ सईबाई घ्या कमरेवर घडा, ओ जाऊबाई घ्या डोईवर घडा, ओ सासूबाई घुम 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 करा. राईच्या रावळा हो हो, देवीच्या देवळा हो हो, राईच्या रावळा देवीच्या देवळा, सनई अन चौघडा, सनई अन चौघडा, ओ सईबाई घ्या कमरेवर घडा. असं हे पारंपरिक गीत जे तुम्ही ऐकलेलं नसेल. असंच एक आणखीन पारंपरिक गीत की ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप कमीत कमी हालचालीमध्ये ते गाणं छान एन्जॉय करू शकता. हे सुद्धा गाणं तुम्हाला मी आता एक दाखवते. तर मग पाहायचं ते पारंपरिक गाणं कोणतं आहे ते. पिंग्याची गाणी आपण अशी खूप पाहतो, परंतु मंगळागौरीचं जेव्हा पहिलं वर्ष असतं त्यावेळेला हे गाणं आवर्जून म्हटलं जातं. ए पोरी तुझं नाव काय? अरुंधती. मंगळागौरीला चल म्हणती. ए पोरी तुझं नाव काय? आरती. मंगळागौरीला चल म्हणती. ए पोरी तुझं नाव काय? स्वाती. मंगळागौरीला चल म्हणती. खारी खोबऱ्याचं दिन बाई लोटले अंगणी, आज मंगळागौरीचं पहिलं वरीस. खारी खोबऱ्याचे दिन बाई लोटले अंगणी, आज मंगळागौरीचं पहिलं वरीस. पहिल्या वर्षी बाळाला टोपी मोत्याने गुंफली जो जो रे. पहिल्या वर्षी बाळाला टोपी मोत्याने गुंफली जो जो रे. पार्वती बोले शंकराला, चला हो आपुल्या माहेरा माहेरा. माहेरी जाता पाठ बसायला, विनंती करू पार्वतीला, छान गाणी खेळू गाऊ, भरल्या मनाने घरी जाऊ घरी जाऊ, मंगळागौर करून पाहू करून पाहू. तर मैत्रिणींनो, जर दिवस गेलेले असतील तर जास्त हालचाल न करता सुद्धा या पारंपरिक गाण्यांचा आनंद तुम्ही लुटू शकता. मला अपेक्षा आहे की तुम्हाला ही पारंपरिक गाणी नक्की आवडली असतील.